आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिंगळवाडे येथे महाशिवरात्री निमित्ताने विविध शिवमंदिरात महापूजा तसेच दर्शन घेण्यासाठी भाविकांची अल्लोट गर्दी झाली होती. यावेळी गावचे महत्वाचे मानले जाणारे शिवमंदिरात सकाळपासूनच भाविकांची गर्दी होती. तसेच तेथील देवमळ्यात असलेले महादेव मंदिरात सुद्धा भाविकांची गर्दी झाली होती. मुंगसे शिवारात असलेले महादेव मंदिर येथे सुद्धा भाविकांची गर्दी झाली होती. याच ठिकाणी असलेले किन्नर विहिरीचे सुद्धा भाविकांनी दर्शन घेतले. भाविक भक्तांनी सकाळपासूनच विविध मंदिरात पूजा महापूजा करत आराधना पूर्ण करण्याचे काम केले. महाशिवरात्रीच्या औचित्याने आदिवासी समाजाचे महापुरुष व आराध्य दैवत महादंडनायक भगवान एकलव्य यांची जयंती सर्वत्र उत्साहात साजरा होत असते. या अनुषंगाने पिंगळवाडे येथील आदिवासी वस्ती सुद्धा महाशिवरात्री निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांचे चिरंजीव राजवर्धन बोरसे यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी बोरसे यांच्या हस्ते महादंड नायक एकलव्य यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच हातात धनुष्यबाण घेत महादंडनायक भगवान एकलव्य यांच्या नावाने जयघोष करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पिंगळवाडे येथील आदिवासी वस्तीतील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र शिंगरे यांनी केले, तर आलेल्या मान्यवरांचा सत्कार दिलीप शिंदे यांनी केला. कार्यक्रमाचे आभार धनंजय गांगुडे यांनी मानले. यावेळी दिलीप शिंदे, धनंजय गांगुडे, रवींद्र शिंगरे, बाळू शिंदे, स्वप्नील पवार, राकेश शिंगरे, प्रवीण पवार, अशोक शिंदे, आबाजी सोनवणे, महेंद्र शिंगरे, भिका पवार, शंकर शिंगरे, नानाजी शिंगरे, मुरलीधर गांगुडे आदी उपस्थित होते. तसेच सायंकाळी 4 वाजता पिंगळवाडे गावातून व आदिवासी वस्तीतून भगवान एकलव्य यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. महाशिवरात्रीच्या निमित्ताने व एकलव्य जयंतीच्या निमित्ताने आदिवासी बांधवांनी आपल्या घरावर ध्वज लावले होते. सायंकाळी झालेल्या मिरवणुकीत आबला वृद्धांनी सहभागी होत आनंद द्विगुणित केला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुडे, पिंगळवाडे.